आझाद मैदानावर सुरू असलेले मराठा बांधव उपाशी राहू नये म्हणून वैजापूर तालुक्यातून अन्नसामग्री पाठवण्याची तयारी.
तुम्ही आंदोलनासाठी भाकरी घेऊन चालला आहात, यामागची तुमची भावना काय आहे?
आमचे ग्रामस्थ व मराठा समाज तिथं भाकरी वाचून उपाशी आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व गावकऱ्यांच्या व आमचे सर्कल, लासूर सर्कल, तालुका वैजापूर सगळ्याच्या वतीने आम्ही ना गावोगावी भाकरी जमा करू आलो आणि मुंबईला घेऊन चाललो.
आंदोलन करणाऱ्या बांधवांसाठी तुम्ही का पुढे आलात?
कारण की मराठा समाजाला तिथं भाकरी व पाणी त्यांना सरकारने बंद केलं, त्याच्यामुळे आमच्या समाज तिथं उपाशी नाही राहावा म्हणून आम्ही ना गावोगावी करू भाकरी जमा करू राहिलो.
या आंदोलनाकडून तुमची अपेक्षा काय आहे?
आंदोलनाकडून अपेक्षा एवढी आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी आणि आरक्षण भेटलं पाहिजे. आणि या ठिकाणी सर्व गावातील सर्व समाजातील 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि गावातील सर्व समाज घटकांनी या ठिकाणी भाकरी, चटणी, लोणचं सर्व या ठिकाणी जमा केलेलं आहे.
तुम्हाला वाटतं का की सरकार लवकरात लवकर तोडगा काढेल?
सरकार हे गेंड्याच्या कातड्याचं आहे, तरी पण सरकारकडून अशी अपेक्षा आहे, सर्व मराठा समाजाचा दबाव आणि तंत्र सर्वांनी एकत्रित येऊन सरकारला आपण भाग पाडू आणि मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण ते भेटेल अशी अपेक्षा 100% व्यक्त करू आपण या ठिकाणी. बोला.
तुमच्या घरच्यांच्या या आंदोलनासाठी पाठिंबाबद्दल काय मत आहे?
सगळ्यांचा पाठिंबा आहे आमचा आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा आमचा लढा चालूच राहणार.
आंदोलनासाठी तुम्ही भाकरी देऊन कोणता संदेश द्यायचा प्रयत्न करत आहात?
फडणवीस साहेबांनी जो तिथं हॉटेल बंद केल्या, सर्व काही खाद्यपदार्थाचं बंद केलं का, त्यांना एकच सूचना आहे की मराठ्यामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही हॉटेल जरी बंद केल्या तर तिथल्या सुद्धा लोकांना मराठी ग्रामीणमधून तिथल्या शहरात लोकांना खाद्य पुरू शकतात. तुम्ही कायमचे जरी हॉटेल बंद केलं तरी चालेल, तरी काही अडचण नाही.
सरकारला तुम्ही या माध्यमातून कोणता संदेश द्याल?
सरकारला एकच इशारा आहे का आता याला पर्याय नाही, आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही, तुम्हाला आरक्षण द्यावंच लागेल.
आंदोलन यशस्वी झालं तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
आंदोलन यशस्वी झालं, प्रतिक्रिया काय? जरांगे पाटील गुलाल गुलाल पडला असं शिवाजी महाराजांच्या नंतर जरांगे पाटील.
गुलाल पडला.
एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.